मित्रो नमस्कार, तुम्ही पाहतात aakar digi9 आणि मी आहे prabhakar suryavanshi. पुन्हा नागपूरच्या त्या बोचऱ्या थंडीत काही बोचरे प्रश्न घेऊन आमदारांना सतावण्यासाठी आलो आहे. आपण यापूर्वी दोन आमदारांच्या मुलाखती ऐकल्या. मुलाखती म्हणण्यापेक्षा त्या गप्पा होत्या अनौपचारिक. आणि आज मी एका अशा लोकप्रतिनिधीशी गप्पा मारतोय किंवा चर्चा करतोय, त्यांच्या मतदारसंघात माझा जन्म झाला आहे. हा म्हणजे एक हळवा कोपरा आहे, पण तो बाजूला ठेवून मी आज त्यांच्याशी तटस्थपणे गप्पा मारणार आहे. आधी मला त्यांना विचारावंसं वाटतं, कारण काही गोष्टी आहेत ज्या राजकारण समाजकारण याच्याही पलीकडे असतात, त्यांच्याशी कुठेतरी भावना जोडलेल्या असतात. हा भावनिक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नानेच मी सुरुवात करतोय आजच्या चर्चेची. ताई, सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्हाला विचारायचं, तुमची तब्येत कशी आहे?
सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि माझी तब्येत खणखणीत आहे, कारण आजारपण म्हणजे तब्येत बरी नाही असं म्हणण्यात तर काय अर्थ नसतो. आणि लोकप्रतिनिधींनी तर मला वाटतं याचा बाहू करू नये. ऑफकोर्स मी 13 दिवस दिवाळीचे हॉस्पिटलाइज होते आणि त्या हॉस्पिटलायझेशनमुळे मला 2 दिवस मी लेट आले. पण त्या 2 दिवसामध्ये मी अस्वस्थ झाले होते तिकडे की मला या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी अटेंड करायला मिळणार नाही. पण मी काल मी सकाळी आले आणि पहिलं म्हणजे माझा जो मला वाटतं अधिवेशनाचा तिसरा दिवस होता, तो पहिल्या क्षणापासून मी अटेंड केलेला आहे आणि मला खूप रिलॅक्स वाटतं आहे की मी या अधिवेशनाला इथे आली आहे. विशेष करून हे अधिवेशन माझ्यासाठी खास असणार आहे. त्याचं कारण आहे की जे 2019ला आमदार म्हणून मी माझी टर्म सुरू झाली आणि या टर्मचे जितके पण आमदार असतील त्यांचीही हे शेवटचं हिवाळी अधिवेशन असणार आहे आणि मला ते मिस करायचं नव्हतं. सो मला खूप बरं वाटतंय आणि खूप आनंद होतोय की हे अधिवेशन मी अटेंड केलेलं आहे. आणि माझी तब्येत ज्याला एखादा पहिलवान असतो किंवा एखादा कोणी कलाकार असतो जो स्टेजला गेल्यानंतर त्याचे सगळी मागचे दुखणी बिखणी विसरून तो त्याचा परफॉर्मन्स देत असतो. तसंच असतं की आम्ही ज्यावेळेला एंटर करतो विधिमंडळामध्ये किंवा विधानसभेच्या आवारामध्ये, तर आमची सगळी दुखणी बिखणी सगळी बाजूला जातात आणि आम्हाला डोक्यात फक्त आमची विधानसभा आणि आमच्या लोकांचे प्रश्न असतात. सो मला खूप बरं वाटतंय मी अटेंड केले.
मल्लाच्या अंगाला आखाड्यातली माती लागली की तो जसा खुश होतो तस तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय मला. आणि जो नट असतो तो कितीही आजारी असला आणि जेव्हा त्याच्या चेहऱ्याला रंग लागतो किंवा लागला की त्यानंतर तो जो खुलतो, ते खुलणं जे आहे ते तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय. आणि मलाही आनंद झाला की एक जबाबदार लोकप्रतिनिधी आणि ज्यांना फायर ब्रँड म्हणता येईल अशा पद्धतीचं तुमचं सभागृहातलं, मी महानगरपालिकेतल्या सभागृहातलं बोलतोय, ज्या पद्धतीने तुम्ही जनतेचे प्रश्न मांडायचात, जसं म्हणालो की एक जिव्हाळ्याचा कोपरा जो आहे माझा, की माझा जन्म byculla vidhansabha मतदारसंघातल्या राणीबाग हॉस्पिटलचा आहे.
अरे वा वा, छान.
हां, त्यामुळे माझं आजोळ आहे ते, हां, दगडी चाळ हे माझं आजोळ आहे.
अरे वा, छान.
हां, त्यामुळे तुमच्याशी, yashavant jadhav साहेबांशी तो कनेक्ट पूर्वीपासूनच होता. आपली कधी यापूर्वी भेट झाली नव्हती, पण ज्या पद्धतीनं जाधव साहेबांवर मागे एक थोडीशी राळ उठवली गेली होती, केंद्रीय तपास यंत्रणा त्यांच्या मागे हात धुवून लागल्या होत्या, त्यात तुमचं आजारपण, या सगळ्या गोष्टी एका पद्धतीनं आभाळ कोसळल्यासारखं होतं एक माणसावर.
हो.
मराठी मध्यमवर्गीय कुटुंबात असं सगळं होतं. त्या परिस्थितीमध्ये कुणीतरी वडीलधाऱ्या व्यक्तीनं आपल्याला आसरा द्यावा किंवा पाठीवर हात ठेवावा, थाप मारावी आणि घाबरू नकोस मी आहे असं म्हणावं, हे फार गरजेचं असतं. तसं झालं नाही दुर्दैवानं, आणि त्यामुळे जी काही खदखद तुमच्या मनात होती ती त्यानंतर या शिवसेनेतल्या बंडाळीनंतर बाहेर आली असं म्हणता येईल. एकंदर काय भावना होत्या ताई त्यावेळेला?
सगळ्यात पहिल्यांदा मला हा आनंद झालेला आहे की आपला जन्म भायखळ्यातला आहे हे, कारण मला माहिती नाही आमदार आपल्या विधानसभेला काय समजतात, पण महिला आमदार म्हणून मी माझ्या विधानसभेला माझं बाळ समजते आणि त्याचा उल्लेख मी नेहमी करत असते. आणि त्या त्या भायखळ्यात आपला जन्म झाला आहे त्याचा मला ऐकून आनंद झाला. आपण पहिल्यांदा भेटलोय, पण खूप जाधव साहेबांशी तुमची ओळख जी आहे ती ऐकल्यानंतर मला आणखीन बरं वाटलं. हो, ऑफकोर्स ज्यावेळेला मला कळलं 2019 2021ला की मला कॅन्सर झालेला आहे आणि कॅन्सर नाव ऐकल्यानंतर अर्थातच माणूस गळीत गात्र होतं. पण मी इथे आभार मानू इच्छिते माझ्या कुटुंबाचे आणि कुटुंबात माझे कुटुंब प्रमुख yashavant jadhav साहेब जे माझे पती आहेत, गुरु आहेत या क्षेत्रातले, आणि माझ्या भायखळा विधानसभेतल्या नागरिकांचे, शिवसैनिकांचे, की त्यांनी दोन्ही प्रसंगामध्ये, माझ्या आजारपणातही आणि आलेला जो प्रसंग होतो त्या प्रसंगामध्ये आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि विश्वास जो आम्हाला दाखवला. मला वाटतं एका वडीलधाऱ्या माणसाची आवश्यकता तुम्ही जसं म्हणालात की पाठीवर थापेसाठी असायला हवी असते किंवा आम्ही आहोत हे बोलण्यासाठी हवी असते. पण मला वाटतं शिवसैनिक, एक शिवसैनिक हा किती त्याचं अनंत लोकांच्या इतका असतो आणि इतके शिवसैनिक आमच्या पाठीशी होते. त्यामुळे माझं कुटुंब हे त्या सगळ्या शिवसैनिकांच्या ऋणाखाली आहे. मग ते शिवसैनिक कुठे आहेत, काय आहेत, त्याच्याशी मला वाटतं तो त्या प्रश्नाला किंवा त्या त्या गोष्टीला कुठलं महत्त्व नाही आहे. त्या सगळ्या शिवसैनिकांचे आभार मी इथे मानू इच्छिते. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी महिला असले तरी मला एक कुटुंब आहे, मी आई आहे, मी पत्नी आहे, मी आजी आहे. आणि या सगळ्या कुटुंबाचा विचार करता कधीकधी आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात आणि त्याचा कुठलाही रिग्रेट नाही आहे. इनफॅक्ट त्या क्षणाला तो जो काही निर्णय घ्यावा लागतो त्या गोष्टीवर माणसाने कधी आयुष्यात रिग्रेट करायचा नसतो. तो भूतकाळ आहे, त्याला मागे सोडायचं असतं. भूतकाळातल्या चांगल्या आठवणी नेहमी सोबत ठेवायच्या असतात, कारण त्याच्यावर आपण भविष्यात चांगलं काम करू शकतो. आणि म्हणून ज्या वाईट दुःख देणाऱ्या, वेदना देणाऱ्या आठवणी असतात त्यांना मी आणि जाधव साहेबांनी मागे सोडलेलं आहे आणि आम्ही पुढे वाटचाल करतोय, जी वाटचाल केवळ लोकांसाठी आहे. कारण तसं बघायला गेलं तर आमच्या दोघांचं जे काय म्हणतात वैवाहिक जीवन याला आता या 15 डिसेंबरला 38 वर्ष पूर्ण होतील आणि 39 वर्षात आम्ही दोघं पदार्पण करणार आहोत. So it's a very long period की खूप जगलो, खूप एकमेकांसाठी जगलो, आजही एकमेकांसाठी जगतो. एकमेकांची जी स्वप्न आहेत लोकांच्या प्रती ती पुरी करायची. तिथपर्यंत सगळी स्वप्न पुरी नाही होत, पण ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी इनिशिएटिव्ह घेणं, पावलं उचलणं, त्याचा पाठपुरावा करणं ह्यातही खूप समाधान असतं आणि तेही दोघं करत आहोत याचा खूप खूप अभिमान वाटतो आणि ते एन्जॉय करतो आम्ही लाईफ.
तुमचा मतदारसंघ भायखळा, तुम्ही नेहमी म्हणत होता आमचा भायखळा, आमचा भायखळा. हा भायखळा आता दोन गटातटात विभागला गेला आहे. काही लोक उबाठा गटात आहेत किंवा काही जे आहेत ते तुमच्यासोबत आहेत, जाधव साहेबांसोबत आहेत. मागच्या वेळेला तुमचं जे मार्जिन होतं, ज्या मार्जिनने तुम्ही जिंकला होतात विधानसभेत, ते 20 एक हजाराच्या आसपास, 21 हजाराचं मार्जिन होतं. आता तुम्हाला त्या shivsena दुभंगल्यामुळे, तिथला कार्यकर्ता दुभंगल्यामुळे कुठे असं मनात कधी शंकेची पाल चुकचुकते का की जर पुढची निवडणूक लढवायची असेल तर त्या मार्जिनचं काय होणार?
खरं तर मी कधीच इतका पुढचा विचार करत नाही, कारण 288 जणं इलेक्टेड या सभागृहात, जे पवित्र सभागृह आहे, या सभागृहात 288 जणांमध्ये मला बसण्याची संधी माझ्या शिवसैनिकांमुळे मिळाली.
देवाच्या आशीर्वादाने मिळाली. त्यामुळे मी आज भाग्यवान समजते स्वतःला की मी तिथे आहे. पुढे सर मला खरंच माहिती नाही, मी पुढचा विचार केला नाही. मार्जिनचा तर कधीच विचार मी करत नाही. ज्याला उभी राहिले या हे तिकीट मला डिक्लेअर झालं किंवा आम्ही प्रचार करत होतो त्या दरम्याने इतर सगळे सोबतचे आमदारसुद्धा विचार करत होते की ही किती कोणी पटकवली तरी byculla vidhansabha ही shivsena जिंकू शकत नाही, अशा पद्धतीच्या वावड्या चाललेल्या होत्या. पण मला आणि जाधव साहेबांना मी सारखं माझा भायखळा माझा भायखळा म्हणते किंवा आमचा भायखळा म्हणते. या भायखळ्याने इतकी मेहनत केली, प्रत्येक शिवसैनिकांनी, लिटरली कुठल्याही शिवसैनिकांनी माझ्याकडे बिर्याणी मागितली नाही, वडापाववर प्रचार केला आणि त्यांनी इतकी मेहनत केली की जे खरंच शक्य नव्हतं असं शक्य त्यांनी करून दाखवलं आणि त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही टर्म मला मिळाली आहे. कोण सांगतंय हो उद्या काय आहे. त्यामुळे मार्जिन बिर्जिन पुढचं इलेक्शन याचा मी कधीच विचार करत नाही. किंबहुना आपण जो म्हणालात की दुभंगली गेली आहे, मी आपल्याला नक्की ही गोष्ट मी विचार केला होता, कधी मला कुठे मीडियासमोर यावं लागलं तर सांगेन. यावेळेला मी आणि जाधव साहेब परत आलो जुलै महिन्यामध्ये, त्यावेळेला आम्ही दोघांनी एकमेकांशी ठरवलं होतं की आपण गेल्यानंतर कुठल्याही शिवसैनिकाला आपण दोघांनी फोन करायचा नाही स्वतःहून. ज्यांना आपली भूमिका पटते किंवा आपण त्याच्या मागचं कारण ज्यांना खरं माहिती आहे ते शिवसैनिक नक्कीच आपल्याला संपर्क करतील आणि आपल्याशी येऊन भेटतील किंवा आपल्या या निर्णयाला साथ देतील. आणि तसंच झालं की एक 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 करून आज कारवा बन गया है. कारवा कितना बडा है वो पता नहीं है, लेकिन पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की मला वाटतं एक द 100 की काहीतरी अशा नावाचा इंग्लिश मूवी आहे आणि त्याच्यामध्ये 100 की 300 काहीतरी त्या राजाकडे सैनिक असतात. समोर एकदम हजारोने हजारोने सैनिक असतात. शिवसैनिक नाही म्हणत आहे, सैनिक जे लढाई करतात ते. ऑफकोर्स आमचे हे शिवसैनिक सुद्धा लढवय्येच असतात. आणि त्याला त्याचे सैनिक सांगत असतात की आपण तह करूया, आपण शरणागती पत्करूया आणि समोर जाऊन आपण सरेंडर होऊया. तो म्हणतो राजाची ही लक्षणं नसतात सरेंडर होणं. मी 300 सैनिकांना घेऊन समोरच्या सैनिकाशी, ज्या राजाशी लढा देईन, हरलो तरी ते त्याच्यावर मला अभिमान असेल.
आणि तो हरतो, म्हणजे त्याला तो लढतो आणि हरतो, पण त्याचं नाव इतिहासात अजरामर झालं. सो मला माहिती नाही आहे, माझ्याकडे 50% आहेत, 60% आहेत, किंवा मी पुढची निवडणूक मला मी आहे नाही आहे, that God knows. आणि त्याचा विचार माणसाने करायचा नसतो. विचार माणसाने हे करायचा आहे, मला आज संधी मिळाली आणि या संधीचं किमान सोनं नाही करता आलं तर माती तरी करू नये, इतकं मला वाटतं. आणि त्या पद्धतीनं माझ्या विधानसभेमध्ये माझं काम करण्याचं मी प्रयत्न करत असते. निवडून आल्यानंतर सत्ता स्थापनेत आपण पत्रकार आहात, आपल्याला माहिती आहे चांगल्या पद्धतीनं की किती वेळ गेला. त्यानंतर कोविड सुरू झाला, 2.5 वर्ष त्या कोविडमध्ये गेली. पण साहेब, मी कोविडमध्ये सुद्धा घरात बसलेली नव्हते. मला दोनदा कोविड झाला. इनफॅक्ट मला 2021च्या ऑक्टोबर महिन्यामध्ये मला कॅन्सर डिटेक्ट झाला. माझं ऑक्टोबर महिन्याच्या 26 तारखेला ऑपरेशन झालं आणि त्याच महिन्याच्या डिसेंबर, त्याच वर्षाच्या डिसेंबरमध्ये मी फील्डवर काम करायला उतरले. मी फील्डवर काम करायचे, माझं रेडिएशन्स चालायचं. रेडिएशन्स होऊन मी मीटिंग्ज अटेंड करायचे किंवा माझ्या विभागामध्ये मी काम करायचे. कोविड तोपर्यंत गेला नव्हता. रेडिएशन्स चालू असताना, 14 रेडिएशन्स चालू असताना मी लोकांमध्ये जायचे आणि मला दुसऱ्यांदा कोविड झाला साहेब. पण मी घाबरले नाही, because आज नाही उद्या जायचंच आहे. So why to think about going? हातात जितके दिवस आहेत तितके दिवस लोकांच्या स्मरणात राहावं. लोकप्रतिनिधींनी पहिल्यांदा मी आमदार आहे, मी खासदार आहे, मी कोणतरी आहे हे विसरावं. सकाळी उठून सगळ्यांनी स्वतःला सांगावं, मी कोणीच नाही आहे, मी एक सामान्य माणूस आहे आणि मला माणूस बनून जगलं पाहिजे. हे ज्यावेळेला आपण आपल्या स्वतःला सांगतो त्यावेळेला माणूस पुढच्या विचारात गुंतत नाही की मला पुढची टर्म करायची आहे, मग मी आता किती चांगलं काम करू. याच्यात कुठे गुंतणं हे माणूस तिथे ते खंडित होतं. आणि मला वाटतं मी या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. मी किती यशस्वी आहे हे माझं मापदंड माझ्याकडे नाही आहे आणि मी लोकांनाही विचारत नाही मी किती चांगली आहे. फक्त मला असं वाटतं प्रत्येकाने प्रत्येकाशी प्रामाणिक राहावं आणि काम करावं की एकट्यात बसल्यानंतर स्वतःला स्वतःची लाज वाटली नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, काम असं असावं की आपल्या विधानसभा क्षेत्रात किमान एकदा दिवसातनं तुमच्या नावाचा उल्लेख झाला पाहिजे. ज्याला एखादी फॅमिली जेवायला बसते, अरे आज यामिनीताई मला तिथे भेटल्या होत्या, मला भेटल्या, माझ्याशी बोलल्या, किंवा एखादं छोटंसं बाळ असतं, आपल्याला काय वाटतं तो थोडी ना मतदार आहे माझा, मी कशाला त्याच्याशी इंटरॅक्ट करू. पण त्या बाळाशी पण इंटरॅक्ट आपण ज्याला करतो ना, एक वेगळा आनंद आपल्याला तर मिळतोच, पण ते एक 3-4 वर्षाचं बाळ घरी जाऊन सांगतं मला यामिनी काकी भेटलेली आज आणि यामिनी काकीनी माझा गालगुच्चा घेतला किंवा मला एक कॅडबरीचं चॉकलेट दिलं.
हे एक ह्याला खूप मोठं वलय आहे या गोष्टीला आणि हे वलय माणसांनी जपावं, ज्याला संधी मिळते या क्षेत्रात येण्याची त्याने ते जपावं असं मला वाटतं.
पालिका सभागृहात तुम्ही ज्या पद्धतीने भांडायचात ना, म्हणजे ज्या पद्धतीने प्रश्न मांडायचात ते मी पाहिलेलं आहे. पण आज कॅन्सरसारख्या दुर्धर आजारानंतर तुमचा जो बदल झाला आहे ना, जे आता तुमच्या एकंदर आता ह्या आपल्या वार्तालापात मला एक कुठला तरी गहन तत्वचिंतक बोलतोय की काय असं वाटू लागलं. इतकं तुम्ही गहन बोलताय आज माझ्यासोबत, जे मला अपेक्षित नव्हतं की तुम्ही माझ्याशी या म्हणजे ह्या टोनमध्ये या भाषेत बोलाल. खरं तर मी खूप बोचरे टोकदार प्रश्न घेऊन आलो होतो, पण तुम्ही ज्या पद्धतीने सटल केलं ना सगळं वातावरण की काय होणार आहे भायखळ्यात, म्हणजे मी मार्जिनचा विचार करत होतो. एक राजकीय विश्लेषक त्याची मुल्ला की दौड मस्जिद तक असते, आम्ही तेच बघतो की कसं होणार, तुम्ही जिंकणार का, बरं तुम्ही जिंकणार का हा प्रश्न आधी, तुम्ही पुन्हा निवडणुकीला उभ्या राहणार का, हा एक विषय मनात येतो. पण ज्या पद्धतीनं भायखळ्यात खूप कामं चालू आहेत आणि सतत चर्चा होते, म्हणजे तिथले स्थानिक काही लोक रहिवासी माझे अजूनही मित्र आहेत, म्हणजे ते फोन करतात, खूप कामं चालू आहेत. आता ही टर्म संपत आली आहे, म्हणजे आता पुढच्या 8-10 महिन्यात कदाचित निवडणुका जाहीर होतील. इन फ्युचर म्हणजे माझं भायखळा, आमचा भायखळा ह्यासाठी तुमच्या मनात काही गोष्टी मागच्या 5 वर्षात कुठेतरी घोळत होत्या, त्या दुर्दैवानं पूर्ण झाल्या नसतील या 5 वर्षात, तर या येत्या 5 वर्षात त्या पूर्ण करायच्यात आणि त्या संकल्पना कशा पूर्ण करायच्यात हा पुढचा भाग, पण त्या नेमक्या कशा असतील, काय असतील, काही महत्त्वाच्या, म्हणजे असं मी नळपाणी योजना मी त्याबद्दल नाही म्हणत मी, कारण आपल्याकडे ते 5वीला पुजलेलं आहे, अजूनही भायखळ्यात चाळी आहेत, जुन्या इमारती आहेत, पण त्याही पलीकडे जाऊन भायखळा एक मानबिंदू दक्षिण मध्य मुंबईतला, त्यासाठी तुमच्या मनात काय आहे?
जी. नाही, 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 नाही. जी. आपण जर दक्षिण मध्य मुंबईचा विचार, सगळ्यात पहिल्यांदा मला आपल्याला उत्तर द्यायचं आहे की हो, माझी जी मुंबई महानगरपालिकेतली जी प्रतिमा होती ती थोडीशी हार्श म्हणा किंवा अशी रागिष्ट अशी होती. माझे विषय मी मांडताना थोडंसं मी खूप रूढ नाही म्हणू शकत होते, पण एखादी चुकीची गोष्ट मला सहन व्हायची नाही. पण आजचा जो माझ्यातला बदल आहे किंवा जी काय चांगल्या गोष्टी तुम्हाला जाणवल्या, याचं सगळं श्रेय मी yashavant jadhav साहेबांना देईन. सो तुम्ही मला जे विचारलं की पुढच्या टर्ममध्ये जर मी आले, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही दक्षिण मुंबईचा, टोटल दक्षिण मुंबईचा जर आपण अभ्यास केला ना, तर इथला सगळ्यात मोठा प्रश्न तो म्हणजे जुन्या मोडकळीला आलेल्या इमारती. आणि हे वारंवार आपण माझी भाषणं काढलीत तर त्याच्यात मी अक्षरशः घसा फोडलेला आहे. जे गृहनिर्माण धोरण अमेंडमेंटसाठी आपल्या राज्यपालांनी सही केली होती आणि राष्ट्रपतींच्या सहीला गेलेलं, मी अनेक पत्र लिहिलेली आहेत.
माननीय पंतप्रधान महोदयांना लिहिले आहेत, महामहिम राष्ट्रपती महोदयांना लिहिलेली आहेत की ते लवकर यावं, कारण ते जर आलं ना तर दक्षिण मुंबई मला वाटतं हा एक हब होईल सुंदर, म्हणजे सगळ्यांना चांगली छान घरं मिळतील. आणि हा जो निसर्ग आणि तोक्तेमध्ये त्यांची जी अवस्था झालेली आहे या मोडकळीला आलेल्या इमारतींची, त्यांना जर नवीन घरं मिळाली तर सर मी सांगते, जो जो पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष जर या प्रश्नाला हात घालेल ना तर मला वाटतं या विभागात प्रचाराची सुद्धा गरज पडणार नाही, इतका हा प्रश्न गहन आहे. मग ते सेज इमारती असतील, नॉनसेज असतील, पण त्यांची रिडेव्हलपमेंट होणं आणि ज्या रिडेव्हलपमेंट अर्धवट थांबलेल्या आहेत त्या पुढे चालू ठेवणं हे एक मोठा प्रश्न आहे ज्याला मी वारंवार टच केलेला आहे. पुढे जर कर्मधर्म संयोगाने मी आलेच तर नक्की हा प्रश्न त्याला तर आहेच माझ्यासोबत. पण आणखीन एक सामाजिक प्रश्न जो मला दक्षिण मुंबईमध्ये जाणवतो आणि तो मी अनेकदा मांडला आहे की दक्षिण मध्य मुंबई किंवा दक्षिण मुंबई ही टोटली ड्रग्जच्या विळख्याखाली आहे. आणि माझं एक स्वप्न होतं की एक नशामुक्ती आणि पुनर्वसन, कारण नशामुक्ती केवळ फायदा नसतो, त्या व्यक्तीला समाज स्वीकारत नाही, त्याला स्वीकारावं, त्याने स्वतःच्या पायावर उभं राहून त्याचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. याच्यासाठी मी वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे गेल्या त्या 2.5 वर्षात, आता पण मी बोललेली आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे जेमध्ये होतं आहे, जे जेसारखा कॅम्पस हा रिहॅबसाठी खूप उपयोगाचा आहे, कारण निसर्ग सौंदर्य तिथे आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जर किंवा इतर कुठली तरी इमारत, ज्या इमारती अशाच बंद पडलेल्या आहेत तिथे जर हे रिहॅब पुनर्वसन केंद्र आणि नशामुक्ती केंद्र जर बनवता आलं आणि त्याच्यात जर माझा सहयोग लागला तर माझ्यासारखी भाग्यवान मी मला समजेन. कारण बघा तो भाग आहे हा लॉ अँड ऑर्डरचा आहे की त्या पॅडलर्सना पकडणं किंवा त्या पॅडलर्सना रिस्ट्रिक्ट करणं, तेही मी काम बऱ्याच जिथे मला सापडतं, माझी कंप्लेंट्स असते, मी त्यांना पकडून देण्याचं काम करतं, ते पुन्हा येतात. नायजेरियन आहेत, खूप काय काय आहे. पण ॲटलिस्ट एखादा मुलगा किंवा एखाद्या फॅमिलीतला एखादा मेंबर, मग मुली पण, मी हे लपवणार नाही की मी महिला आहे मग मुलींचं का लपवू, मुलीही ड्रग्ज ॲडिक्ट आहेत, त्यांना त्यातनं बाहेर यायचं आहे तर मदतीचा हात शासनाने दिला. कारण 2 लाख रुपये रिहॅबला जर तुम्ही ठेवलं प्रायव्हेटला तर 2 लाख रुपये महिन्याची फी परवडणारी नसते. मग आई वडील असतात ना, ते काय म्हणतात, मरू दे, ड्रग पितोय तो पिऊ दे, काय करतोय तो करू दे.
त्यापेक्षा शासनालाही माझी नम्र विनंती असेल की मुंबईमध्ये हे व्हावं. GTमध्ये आहे पण ते त्या स्केलचं नाही आहे, ते व्हावं ही माझी नम्र विनंती आहे शासनाला. आणि जर ते झालं तर मला वाटतं खरंच मला खूप आनंद होईल. ज्यांना यातनं बाहेर निघायचं त्यांना खरंच हात मदतीचा असणार आहे. मला हे 2-3 प्रश्न आहेत. पोलिसांचे प्रश्न आहेत. एक जेटी जी आहे पेट्रोलिंग करते, सी पेट्रोलिंग करते आणि 26/11चा हल्ला जो आपण पाहिला तो समुद्रमार्गाने झालेला आहे. ही जी पेट्रोलिंगचं हेडक्वार्टर हे माझ्या विभागातल्या लकडा बंदरला आहे. त्या जेटीची पण मी जवळजवळ 32 कोटीची तरतूद करून आणलेली आहे. पण तो BPT आणि प्रशासन आणि त्या प्रशासनांच्या आपसातल्या काही गोष्टीमुळे कुठेतरी थोडं थांबलं आहे. फडणवीस साहेब त्याच्यावरही काम करतायत आणि म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री त्याच्यावर काम करतायत, गृहमंत्री. आणि ते काम तडाला नेण्याचं पण माझा एक मानस आहे की जेणेकरून सी पेट्रोलिंग करणाऱ्या कामगारांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी चांगलं एन्व्हायरमेंट मिळालं तर ते सी पेट्रोलिंग चांगलं करू शकतील. ह्या 2-3 गोष्टी आहेत. गोष्टी बऱ्याच आहेत पण एक लिमिट असतं की ती आपण सांगायचं त्याला. सो ह्या गोष्टी झाल्या तर मला खूप आनंद होईल. आणि hopefully will see what is going to happen in future, but I don't think about future.
तुमचं जे फायटिंग स्पिरिट आहे ना, त्याच्यातून मला वाटतं की तुम्ही ज्या काही योजना तुमच्या मनात रुंजी घालतायत त्या सगळ्या योजना परिपूर्ण होतील. मुंबई म्हणजे काय तर जी दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई, गिरगाव, गिरणगाव, परळ, लालबाग हा सगळा भाग जो आहे ती खरी मुंबई. आणि या मुंबईतून जे शिवसेनेचे शिलेदार निवडून आले त्यापैकी तुम्ही एक आहात. हे शिवसेनेचे शिलेदार त्यांच्याकडे बघण्याचा सर्वसामान्य मतदारांचा, महाराष्ट्रातल्या उर्वरित महाराष्ट्रातल्या जनतेचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. पण हा लोकप्रतिनिधी किती आगळा वेगळा आहे हे आपण आज या मुलाखतीतून नक्कीच अनुभवलं असेल. ही तळमळ, ही कणव आणि ज्या मातीत जन्म झाला, ज्या मातीत वाढलो त्या सगळ्या चाळ संस्कृतीचा कसा उत्कर्ष व्हावा यासाठी सातत्याने झटणारं हे दाम्पत्य आहे yashavant jadhav आणि yamini jadhav. आज त्यांच्याशी गप्पा मारता आल्या, त्यांचा एक वेगळा पैलू मीही जाणून घेतला आणि माझ्या योगे आपल्या चॅनेलच्या माध्यमातून तो आमच्या समस्त प्रेक्षकांनाही अनुभवता आला. आजचा दिवस खरंच वेगळा आहे. म्हणजे मी सकाळी अर्धा दिवस वाया गेला या सगळ्या तणावात होतो थोडासा की काही शेड्यूल होत नाही, पण तुमच्या ह्या एका एक 40 मिनिटाच्या मुलाखतीनं मलाही आता रिफ्रेश झाल्यासारखं वाटतंय. याच नोटवर मला वाटतं आपण थांबायला हवं. खरोखर थांबण्याच्याही काही वेळा असतात ज्या टाळता येत नाहीत, त्यामुळे ही एक चांगली वेळ आहे थांबण्याची. तुर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूस. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार. ताई, तुम्ही आलात, खूप बरं वाटलं आणि त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो.
आपण मला संधी दिलीत आणि माझ्या मनातल्या भावना व्यक्त करायला मिळाल्या. माझी एक अशीही बाजू आहे, ही मला दाखवता आली, त्याबद्दल खूप खूप आभार आपल्या चॅनलचेही आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.